श्याम सुंदर हम तीन
आजचा ब्लॉग सुरू होतोय हा इथून, या पिकल बॉलच्या कोर्टवरनं, कारण ह्या
बातें करो
हे का ले आता का चालू होतोय ब्लॉग?
यू ना
कारण आता आपण जातोय मिसळ खायला.
आणि ते पिकल बॉल पिकल बॉलमध्ये जे मी पिकल बॉलमध्ये मी जे सगळे
ते दाखवण्यासारखं नाही आहे. ते माझ्या युट्यूबवरती दाखवण्यासारखं नाही, तुझ्या युट्यूबवरती दाखवायचं असेल तर दाखव.
मी सगळे मॅचेस जिंकलो बस.
आज मी एक मॅच जिंकले आहे. कोणाच्या अगेन्स्ट ते मी सांगू नाही शकत, कारण आमच्याकडे पतिधर्म फार सिरियसली घेतात, त्यामुळे मी नाही सांगू शकत कोणाला हरवलंय मी. आणि इथे आज गेस्ट अपिअरन्स आहे अनघा आणि समृद्धीचा, त्यांचा दौरा आहे सुरू. कळलं कसं खेळतात? सो इथून आम्ही चाललोय मिसळ खायला. माइंडेड आम्ही रोज नाही चाललोय, कारण दोन दिवस आम्ही गेले पिकल बॉल खेळायला, बॉल पिकल बॉल खेळायला येतोय, पण आम्ही शिस्तीत घरी जातो आणि घरचं खातोय. पण आज सिन्स हा नाशिकमधला शेवटचा दिवस आहे, आम्ही ठरवलं आज छानशी मिसळ खायची. बापरे. आणि इकडे एक अटीतटीचा सामना सुरू आहे जिथे कोणीही जखमी होऊ शकतं. पण इथून आम्ही चाललोय मिसळ खायला. कुठली मिसळ आज खाणार आहोत ते बघायचं असेल तर स्टे ट्यून्ड, आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
ते थांबू अच्छा.
गुणी पोरं, गुणी गुणी पोरं.
दोन मिसळ, मिसळ पाव म्हणजे दोन मिसळ भाकरी, भजे घ्यायचे ना?
दोन मिसळ, दोन मिसळ पाव, दोन मिसळ भाकरी. हो.
हो.
कांदा भजे आणि कुठले बटाटा मिक्स ते दे.
बटाटा. हो, अजून दुसरं काय देऊ? जलेबी देऊ स्वीटमध्ये?
नाही, गोड नको.
नाही नाही, गोड काही नाही.
ताक
पापड वगैरे येईलच ना?
पापड राहील त्याच्यासोबत.
एक्स्ट्रा शेव दे थोडी बाजूला, हाफ दे.
हाफ या फुल? हाफ देऊ.
आणि ते स्वीट लाईम सोडा वगैरे आहे का आपल्याकडे?
नाही, ते नाही.
ताक
ताक लस्सी आहे, ताक लस्सी आणि कोल्ड्रिंक्स आहेत.
प्यायला काय थंड प्यायला? डाएट कोक आहे?
डाएट कोक नाही, कोल्ड्रिंक्स आहेत, थम्सअप आहे, स्प्राईट आहे.
आळूवडी घ्यायची?
नाही, मी फक्त मिसळ खाईन.
आळूवडी अनघा, आळूवडी
नाही, मला काहीच नाही, फक्त मिसळ. ताक असेल ना?
तेवढं दे.
एवढं सांगू?
हां, परत एकदा.
दोन मिसळ पाव, दोन मिसळ भाकरी, एक मिक्स भजी.
मिसळ भाकरीच्या दोन आहे ना, ती एक कॅन्सल
दोन भाकरी आहेत ना, एक भाकरी कॅन्सल.
एक कॅन्सल करून एक ओनली मिसळ करू का फक्त?
कर. हां, ओनली.
पाव नाही, काही नाही.
पाव नको, काहीच नको.
काहीच नको.
दोन मिसळ पाव, एक ओनली मिसळ, एक मिसळ भाकर, एक मिक्स भजी, हाफ शेव, पाणी बॉटल.
हां,
आलो आलो,
बरं झालं भाकरी आपण कॅन्सल केली, अर्धी अर्धी खाऊ.
ठीक आहे.
बरं झालं ना, मोठी आहे ना.
खूप बॉम्ब करतो तू.
ही एक्स्ट्रा
या साईडला होता नाही, पण इथे ऑपोजिट आहे.
मी दाखवते तुम्हाला काय काय आलंय. मिसळ,
थोडे असे कर.
तर
हा.
अरे कोथिंबीर अं, काढते.
तिकडे टाक, इकडे टाक.
दादा, हे तुम्हाला टाकून
ठीक आहे, ठीक आहे.
मला खूप आवडतं.
देता येईल?
अच्छा अच्छा, ओके.
अरे हिला नाही चालत ना कोथिंबीर.
हे टाकून द्या ना मला.
अच्छा, तुला नाही चालत कोथिंबीर?
काय
कच्ची कोथिंबीर तर.
चला, मला पहिले जेन्युन रिव्ह्यूज हवे आहेत हा
तुला वेगळं सांगू का मग?
नाही नाही, ठीक आहे, मी खाते गं.
तुमचे.
साईडला करू.
हा, दे ना मला ते बरंच सोपं होईल मला.
असा मिक्स करके खा लेने का.
अच्छा, तुम्ही वरनं टाकणार का?
मिक्स घेऊ? हा, मी खा तर्री नंतर घेईन मी.
ठीक आहे, दही इन रिटर्न.
बस,
तुम्हाला किती टाकू मॅडम?
आपण ते ठेवत नाही कोणाचा.
दही दही खातो मी.
टाका.
हम्म, का का
हम्म.
तू कधी आलास इथे?
मी केव्हा तर इथेच जातो, करून जातो.
बस टाकू?
अरे मी तुझ्या अं, गौरीला भेटायला गेलीस तर बँगलोरला मी ह्याला भेटायला गेलो होतो.
बस बस बस.
आम्ही नागार्जुनला आम्ही गेलो होतो. हा बँगलोरलाच असतो.
ओ अच्छा.
हिची बेस्ट फ्रेंड असते तिकडे. तिनेच मला आणलं आता ट्रेसलेचे नागपूरला आलो.
हो हो दादा, thank you.
बस झालं Madam, तुम्हाला टाकू का?
हा, एक मिनिट, एक मिनिट थांबा.
एक मिनिट, एक मिनिट थांबा.
काही प्रॉब्लेम नाही.
ह्या मुली ना.
त्यांना सवय झाली असेल आता.
इथे बरेच येत असतील ना? मग बघ.
किती टाकू मॅम? बस
हा
तर
थोडी जेवढी.
तरी
How is it?
सुंदर.
तुझी फेवरेट आहे का?
माझी फेवरेट, नाशिकची फेवरेट आहे माझी.
हो का?
मला मला समजलं M I D तीच
मला ती एम I D मला खूप आवडते यार. मला
एम I D सीला आम्ही गेलोय.
आहे, तीच आहे म्हणून
हा, मला आत्ता आठवलं, एम I D सीला गेलोय. हा,
मला आवडते.
गो टू. आणि त्यांनी आता आता ही कसं ॲम्बियन्स पण त्यांनी छान केला.
सो मखमलाबादची ही ब्रांच आहे. हा, ऍक्च्युली तिकडचं नाही आहे ना तसं.
दोन टाईपचे आपण
तिकडे ते पण श्यामसुंदर
बरी ही नागपूरची ही इथली
तुमचा रिव्ह्यू.
नाही, हा ते पण होतं
मिसळ पहिल्यांदा खाते ना.
त्यामुळे तुला
येस, मी फर्स्ट
तिथे गेलोय
आता नाशिकची मिसळ कशी वाटते,
टाइम खाते.
ती पण सेकंड होती.
मखमलाबादची श्यामसुंदर मिसळ?
आणि थर्ड आहे, ते बंद झालं.
हा, ती बंद केली.
दहा पैकी दहा.
खरं खरं सांगा.
खूप सुंदर आहे, खरंच खूप सुंदर आहे.
बघा, आपले व्ह्युअर्स जाऊन येऊन खाऊ शकतात इथे.
Really good.
तू नाग नागपूरची का?
आणि भजी सुद्धा आली आहे आणि मला कांदा भजी खूप आवडते.
पुणे पुणेकर खूप म्हणतील बरं का की अं, त्यांची मिसळ प्राऊड घेतो, प्राईड
Let's try. हम्म
ठीक आहे, झालं.
घेतो आम्ही याच्यावर.
कांदा भजी कशी खातो रे?
हम्म
कांदा खात नाही.
कांदा भजी खातो, खूप गोष्टी खातो असं
कांदा भजीच कांदा भजी.
कोणाला मोळ पापडे बिपडे
हम्म
दहीसोबत पण एकदा टेस्ट करून बघ.
दही का बरं देतात मला कळत नाही कधी कधी.
त्याच्यात टाकायला मिसळमध्ये.
Thank you.
Acidity
तू नाही कधी try केलं?
नाही, द्या मला
ऍसिडिटी होते.
एक घास खाऊन बघ.
एक दहीचं द्या थोडंसं, एक छोटंसं.
आपण पण कांदा टाकू ना.
तुला पावासोबत देऊ दहीचा एक?
हां,
थांब, मी तिला बनवून देते.
पाव का देते तिला?
मजा येईल. भाकरीसोबत मिसळची मजा नाही का पावासोबत तिला.
थोडी भाकरी एक घास.
भाकरी त्याला सांग अजून.
नाही
खाशील ना अर्धी भाकरी?
नाही नाही.
तू खाशील का? ठीक आहे.
ए अनघा, कांदा टाकू ना.
एक घास खाईल मिळेल मला.
थोडा
आपण टाकलाच नाही.
दहीसोबत मग मजा ना.
मज्जा. वा वा वा.
थोडी
नुसती मिसळ खाऊन बघूया.
विसरले हिने रे पेंबसीचा पण ब्लॉग केलाय.
जे मेंबरशिप केल्या.
हो.
गेल्या वर्षी एक तारखेला.
हम्म.
हो हा, म्हणजे नाशिकच्या मिसळ ब्लॉग मध्ये मी मी असतो.
कुठं काय
प्रीमियम
खूपच सुंदर मिसळ ऍक्च्युली.
नाही पण चांगली ती पण मिसळ चांगली.
मुंबईला अशी मिसळ नाही मिळत.
मुंबईला नाही मिळत ऍक्च्युली, म्हणजे त्याच्यापेक्षा बेटर मग पुण्याला मिळते.
ते ते छान केलंय का त्यांनी मळ्याचं?
मुंबईला तर अजिबात,
हा, मी पुण्याची ट्रायच नाही केली कुठलीच.
पण ही जास्त बेटर आहे पुण्यापेक्षा पण.
हम्म
परत द्राक्ष, द्राक्षांच्या मळ्यात असतं, खाली बसायचं आणि इथून असं द्राक्ष.
हम्म भाकरी बरोबर पण खाऊन बघूया. शेवभाजी सारखं
सरप्राइझिंगली
कोण?
झोप नाही काय नाही ना. हा ना.
आम्ही दोघे.
पण तुमची प्रवासात झाली असेल ना थोडी झोप?
अरे अ, काय होतं ना, आम्ही
चवळी वगैरे ह्याच्यामध्ये.
हम्म.
त्यामुळे मी मध्ये उठून अ, मोजे.
मी बाहेर अ, कुठे वॉशरूम, त्यांना विचारा आहे ते. आमचा मॅनेजर निघून गेला होता तोपर्यंत काय काय
मिसळ खाणार का तुम्ही?
अर्धी अर्धी मिसळ घ्या, तो अर्धी घेईल, तुम्ही अर्धी घ्या.
हा चालेल ना. नुसती मिसळ ना.
ओनली मिसळ
नुसतं मिसळ.
आता आपण तर्री घेतलीच नाही ना, कारण मला तिखटच नाही लागलं.
त्यांना सांग.
व्यवस्थित आहे हे, माझ्या
तरी नाही घेतली.
देऊ का?
टाईपचं आहे. नको नको नको, ही तर्री आहे.
घेतो तुम्ही दोघं घेऊन घ्या. मा- मी
लास्ट टाइम मला चक्कर आली होती.
हा, खूप तिखट नाही
मी मला
आता सिद्धार्थने थोडीशी ऍड केली तर ती चांगली लागते बघा.
जेवढं घ्यायचं घ्या.
मी पण थोडी टाकून दाखवते
पूर्वी तर खात
अरे टेबलवर काय
तुम्हाला.
सेंटरिंगला ठेवलं.
कोणी खात आहे?
नाही. घे तू, तू इकडेच घे ना तू असं.
ठीक आहे, ते कांदा भजी पण ठेव. ती नाही हे करत ना तू बाई.
उत्तम मिसळ, त्रास होत नाहीये त्याचा काही.
उत्तम मिसळ, त्रास होत नाहीये त्याचा.
आणि आता ताक.
आणि आता ताक.
टिश्यू दे ना तू. तुझ्या
मला एक दोनदा सिद्धू जा रे, एक दोनदा मला चक्कर आली होती जेव्हा मी तर्री घेतली होती.
मला एक दोनदा किती जा रे. चक्कर चक्कर आली होती, चक्कर आली होती.
कुठे गेलो होतो? पेरूची वाडी.
कुठे? पेरूची वाडी, पेरूची वाडी.
चुप.
चुप बस, चुप बस, चुप.
हा ठेव त्याच्यात.
आणि मी वेड्यासारखं हे घेतलं होतं यार, तर्री
हा ते तर्री
तर्री तर्री तर्री तर्री घेतली घेतली घेतली.
वेड्यासारखी घेतली होती आणि मला गरगरायला लागलं होतं.
ताक पी आता.
फक्त मी सगळ्यांसमोर मान्य नव्हतं केलं, कारण मला असं झालं की असं कसं सांगू की तिखट खाऊन चक्कर येते.
गरगरायला लागलं, गरगरायला लागलं. मान्य आहे ना तुला. असं कसं सांगू, असं कसं सांगू.
अरे हा.
जा ना
जा ना, जा ना, जा ना, जा.
तिखट नाही, याला पण चक्कर आली होती. फिरव, मी सांगतो.
ते पाणीपुरी, झटका पाणीपुरी.
हा झटका पाणीपुरी.
<laughs> थांब थांब. <laughs>
ते आतापर्यंत चालू होतं ना की मॉकिंग, तर या- हा एकदा खूप थाटात गेले होते झ- झटका पाणीपुरी खायला. <laughs> त्याच्यानंतर समर्थ ज्यूस पिले, समर्थ ज्यूसच्या बाहेरच पडले. <laughs>
सिद्धार्थ पूर्ण स्टिफ झाला आणि रस्त्यावर आड वाकडा आला आता, असे हात झाले.
स्टीप नाही, स्टीप नाही, वाकडा झालो होतो. हे असे हात झाले. याच्यासाठी आमचा एक मित्र आहे, त्याचं नाव नाही घेणार आता. त्या मित्राने बळजबरी खाऊ घातली होती.
हो. सो काय झालं, तिघ जण गेले होते.
काय काय ते झटका पाणीपुरी इथे शालीमारच्या इथे, ते माहिती आहे ना तुला? तर हा पावट्या घेऊन गेला आम्हाला तो मला छोट्याला आणि मला ना, आणि खा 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 बळजबरी ती एक म्हणजे एव- ही पाणीपुरी, त्याच्यावर एवढा मोठा लाल तिखटाचा थर, पण ती टाकली त्याने, खाल्ली, तिखट लागायला लागलं आणि ती हळूहळू त्याच्या अशा झणझण्या येतात. मग आम्ही पटकन शेजारी ते समर्थ ज्यूस होता, काहीतरी प्यायचं म्हणून मी ते समर्थ ज्यूस गाठ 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 प्यायलो आणि ते तिखट आणि गोडचं काहीतरी रिॲक्शन झाली असेल आणि त्या असे हात व्हायला लागले माझे सगळे आणि मी असा खाली पडलो. छोट्याने गाडी थांबवली. छोट्याने आम्हाला इसको हॉस्पिटल लेके जाना है, इतकं हॉस्पिटल. तोपर्यंत मलाही वाटत होतं आपल्याला हॉस्पिटलमध्ये गेलं पाहिजे. गाडीत बसलो, गाडीत बसल्यावर मी नॉर्मल झालो ग आणि एवढ्या पॅनिकने गाडी थांबवलेली. तर मी छोट्याला सांगत होतो, छोट्या म- म्हणजे ठीक लग रहा है. मग त्याने अर्ध्या रस्त्यात थांबवून घेतलं आणि आम्ही नॉर्मल झालो. तरी त्या मित्राशी आम्ही बोलतो अजूनही. तू कुठे चालले?
अप्रतिम.
चला, पाचपैकी किती मार्क या मिसळला?
ठीक आहे, आम्हाला वेळ आहे तसं यायला, येतो आम्ही.
मिसळला पाच पैकी पाच.
खरं?
खरं.
वा.
ओके बाबा, घेतली पार्सल.
पाचपैकी किती समृद्धी?
ताक.
नाही.
नाही नाही, मिसळ.
मिसळ पाच पैकी पाच.
हो हो ठीक आहे.
हो, एवढी आवडली?
खूप आवडली.
यात कांदा दिला ना?
खूप.
क्या बात आहे.
ओके, सर्व दिलं. सगळं दिलं ना?
ठीक आहे, पाचपैकी किती? पाचपैकी सहा.
त्याचं काहीतरी वेगळं ना.
<laughs>
मी हँग केलं, मी
हे घे
मला पण खूप आवडली.
टँक
ना, हे घे ना, हे हे ते करून दाखवेल ना तुला काय करत होती.
पाचपैकी पाच. काय काय काय?
मी हँग केलं, मी टँक केलं, पाहिजे की सान पाहिजे की सान.
का का माहिती का का आणि Siddharth Bodke,
विचारलं याचं उत्तर नाही. आणि Siddharth Bodke.
त्याच्यामुळे ते पाच पैकी सहा.
Edit edit.
ताक पिऊया आपण.
काय आहे ना, तुला काय सांगितलं माझ्याबद्दल? चिडकीतले कुठे चिडी खेळते मी?
अरे खतरनाक खेळते तो, खेळते तो तू.
नाही, हे बघ तुम्ही
स्वानुभवाने त्याने घेतलंय.
<laughs> प्लीज प्लीज, आमचं नाही ऐकत ते. मी सुद्धा
आग
थोडं आग आहे
पाचपैकी पाच देईन ऍक्च्युली.
आणि ती आग जी आहे
तुझ्यात, खूप आग आहे. हा.
ती जिंकण्याची जिद्द, अनन्या.
छान मिसळ आहे, ताक पण मस्त, फक्त थोडं जास्त थंड आहे, आरामात प्यावं लागेल. खूप बोलतात हे, मला नाही ब्लॉक करता येत. I am so sorry. Me V O टाकेन.
नाशिक
हो, बिल पेड झालंय, त्याचे पैसे ते- त्याच्यासाठी द्या असं.
ह्याचे सुट्टे द्यायचे, हे आहे माझ्याकडे सुट्टे, थांबा.
कितीला होती ग मिसळ?
सुटते का?
आम्हाला सांगावं लागतं.
काय
कितीला होती मिसळ?
मिसळ बिल बघतात किती लावते
मिसळ किती होती?
हम्म, आहे आहे बिल आहे बघा.
त्याच्यामध्ये असेल ना.
इथली मिसळ आहे
एकशे वीस तुला असेल, एकशे वीस, एकशे दहा.
एकशे हा चौदा अशी किंमत आहे. एकशे चौदा रुपयाला मिसळ पाव.
वीस हंड्रेड.
मिसळ भाकरी आहे एकशे तेहतीसला, भजी शहात्तर.
ते तिकडे हिशोब कसा करतो माहिती आहे का?
असं आम्ही सगळेजण मिळून हजार रुपयाचं खाल्लंय.
तो सहाशे रुपये याचे आहेत ना वायफायचे, तो तीनशे नाही देत.
not bad यार. मस्त मस्त मज्जा आली.
तो वर्क फ्रॉम होम करतो ना, तो चारशे देतो.
सो आता आपण निघतोय ना.
अशी लावतो का तो?
मी हायली रेकमेंड करेन. विकेंडला इथे खूप जास्त गर्दी असते, सो असं आमच्यासारखं वीकडेला आलात तर तुम्हाला निवांत खाता येईल. बाकी वातावरण आणि खूप सुंदर आहे बघा याचा परिसर. नक्की या, आल्यानंतर मला सांगा अं, तुम्ही अं, तुम्हाला आवडली का इथली मिसळ ते. आणि जर का नाशिकमधल्या किंवा अं, मुंबईमधल्या किंवा पुण्यामधल्या अशा कुठल्याही मिसळ आम्ही ट्राय केल्या पाहिजे तसं तुम्हाला वाटत असेल तर तेही सांगा. आता आम्ही इथून निघतोय. See you next time.
See you, bye.
Like, share आणि सबस्क्राईब करायला विसरू नका प्लीज. बाय.